Morning everyone, welcome back to new vlog. तर आज संडे आहे, सो सकाळ सकाळी चालू आहे नाश्ता वगैरे बनवायला. तर आज नाश्त्याला स्पेशल असं आम्ही बनवलेलं आहे, आज म्हणजे बनवणार आहे डोसे. तर पीठ काही विकतच आणलं कारण की घरचं तांदूळ वगैरे थोडं संपलं होतं इडलीचं, इडली डोशाचं. सो विकत आणलं आहे आणि विहानला पण मी आज डोसाच देणार आहे. आणि विहानला खूप भूक लागली आहे. वियो, खायचा का डोसा? येस. आणि इथे विहानसाठी मिनी डोसा बनवलेला आहे, स्पंज डोसा टाईपमध्ये. आणि थोडासा एक बटाटा पण म्हटलं त्याला फोडणी देऊन तो पण बनवावा, कारण की विहानला अजिबात वेट होत नाहीये, त्याला खूप भूक लागली आहे. Yes yes. आणि विहानला मम्मा काय करते ते पण पाहायचं, सारखा उचलून घेऊ बोलतो. कोण एवढा हँडसम? अरे बापले. वेट वेट, होतंय होतंय. आणि इथे विहानसाठी बटाटा पण बनवलाय थोडासा, एकदम स्मॅश करून त्याच्या तुपामध्ये कोथिंबीर, हळद आणि मीठ ॲड केलं. हवं तर जिरं पावडरसुद्धा तुम्ही ॲड करा. आणि म्हटलं चला आज विहानला खूप दिवस झाले डोसा वगैरे दिला नाही आहे, सो इथे विहानला आज मी डोसा देते. आणि इथे विहानचा डोसा रेडी झालेला आहे. चलो काय कित तू खेळत खेळत खातो का खाऊ? ना ना अरे दिशा ना तू. आहा, कशी वाटली बटाट्याची भाजी आणि डोसा. Yummy yummy in my choose tummy tummy. No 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 no, it's very nice. फुगला तू मग मी चू मी मार दे. हा, इथे डोसा रेडी होतोय आणि आज डोसा सोबत बनवले टोमॅटोची चटणी. माझी फेवरेट आहे, मी नेहमीच डोसासोबत टोमॅटोची चटणी बनवते. फक्त कांदा, टोमॅटो आणि लसूण भाजून घ्यायचा आणि नंतर त्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन लाल मिरची पूड, कढीपत्ता वगैरे टाकून अशी चटणी बनवायची. आणि इथे मस्त हॉटेलसारखा असा बटाटा पण रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करून तो स्मॅशरने स्मॅश केला आहे. पण विहानची काही तर वेगळीच गडबड चालू आहे. What you want? मग ते घेण्यासारखं तिथं तेच आहे ना. येस विया, किती आनंद होतोय. आणि आपल्याकडे खूप सगळे टॉयज आहेत बाळा. Do you know we have lots of toys? It's dirty Chew. No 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 Chivli, I said no.
आम्हाला मावशी यायच्या बंद झालेत म्हणून विहान त्यांचं काम करायला लागले असं वाटायला लागले आता. विहान काय करतो? हा झाडू मारतो. It's dirty चिऊ, बस सोड सोड ना. मी परत आणि खूप दिवस झाले चिवडा बनवू बनवू चाललं होतं, पण काही बनवायचाच झाला नाही. म्हटलं चला आज बनवून घ्यावं. विहान पण झोपलाय. तर मी तर अर्धा किलोचा असा चिवडा बनवला. खूप दिवस होतच नव्हतं कारण की विहान काही करू देत नव्हता. मग तो आता दुपारी शांत झोपलाय. तर पटकन असा मी चिवडा हलवून घेतला आणि चिवडा खूप छान झाला आहे. मी कधी चिवडा वगैरे बनवत नाही, म्हणजे मोस्टली गावावरूनच चिवडा असतो, म्हणजे माझी आई, सासूबाई, मामी वगैरे चिवडा देतात, त्या मी कधी बनवत नाही. कारण की कसं होतं की आपल्याकडे चिवडा वगैरे मोस्टली सणाला वगैरे बनवतात, पण मग सणावाराला तर आपण गावीच असतो, म्हणजे आम्ही गावी असतो. सो त्यामुळे इथे बनवायचा कधी प्रश्नच येत नाही. आणि असंही मध्ये आधी कधीतरी गावावरून पाठवून देतात, त्यामुळं मी काय कधी चिवडा बनवत नाही. पण हा सेकंड टाईम असेल चिवडा मी बनवला. आणि फर्स्ट टाईम मी चिवडा बनवला होता तेव्हा म्हणजे 2 वर्ष झाली असेल त्याला, तर थोडासा खारट झाला होता, पण यावेळेसचा चिवडा चांगला झाला आहे असं मला रिव्ह्यू भेटलेला आहे. तर असा माझा चिवडा पण बनवून रेडी आहे. म्हटलं चला चहा ठेवून घ्यावं, दुपार झाली. सो आता म्हटलं चहा ठेवायला आली आणि विहान अजून झोपलेला आहे.
Bye Rio. Bye.
Bye बोल ना, चल बाय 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 बोल. हां बाय बाय.
ए डबो.
चलो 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 bye Vihaan, Vihaan bye. I am going. Hey ये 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 ये. चल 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 चल, लिफ्ट आली बाबू, ये. आले बापरे, पडला ना तू. आणि मी आणि चिऊ आम्ही दोघे आलो खाली गार्डनला, कारण की विहानचा टाईम झाला आहे, it's a play time. तर खाली आलो तर हा काय वेगळाच याचं चालू आहे, सारखं सायकलच्या मागे लागला आहे. कोणाची जरी आता सायकल तिथे उभी असेल तर त्याला ती सायकलच पाहिजे असती. सायकलसोबत जाऊन तो त्याच्यात व्हीलसोबत खेळत बसलेला असतो. आणि आज तर खूप मोठी सायकल त्याने पकडली. आम्ही मागून जाऊन आलो खेळून, पण त्याला काय तिथे आवडे ना, त्याला आज सायकलसोबत खेळायचं, त्यामुळे इथेच थांबलो होतो आम्ही. डॅडी टाका हो.
ये come here, come here.
Clap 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 clap.
Come here, चल. Take it.
<laughs>
उचलून उभा राहा.
Throw. मामा क्लॅप. हा. आणि असा बॉल सोबत विहानचा जवळजवळ तास दीड तास खेळ चालू होता. त्याला खूप लहान असताना बॉल आणला होता, पण तेव्हापासून त्यानं कधीच तो खेळला नाही. पण आता त्याला ते कसा खेळायचं हे समजायला लागलं तेव्हा, म्हणजे समजतंय आता सध्या. तर त्याला ते समजलं तेव्हापासून तो कंटिन्युअस तेच खेळतो, अजिबात थकत नाही आहे. हे तर काहीच नाही, पुन्हा पण व्हिडिओ मी जेव्हा एंड केला त्याच्यानंतर सुद्धा तो खेळतच होता. त्याला एवढा तो बॉल आवडला होता. फायनली असं झालं की आम्ही थकलो, म्हटलं बाबा चल आता झोपू आपण. पण आणखी मॅच संपली नव्हती. इंडिया वर्सेस न्यूझीलंडची जी वर्ल्ड चॅम्पियनशिपची मॅच चालली होती, ते बघत आम्ही सगळे बसलो होतो. त्यामुळे मॅच फिनिश झाल्याशिवाय तर काय आम्ही झोपणार नव्हतो. असं मग थोडा वेळ खेळलो, त्याच्यानंतर मॅच फायनली संपली आणि इंडिया ती मॅच जिंकली होती, इंडिया ट्रॉफी जिंकली. त्याच्यानंतर मग थोडंसं आम्ही बाहेर गेलो, गॅलरीमध्ये 5 मिनटं उभं राहिलो, कारण की बाहेर खूप असं फटाके वगैरे लोक उडवत होते, ते बघून आलो. आणि असा होता आजचा आमचा दिवस. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, good night.